One, two, three, start.
विवेकाचा आवाज बुलंद करूया. विवेकाचा आवाज बुलंद करूया. विवेकाचा आवाज बुलंद करूया. विवेकाचा आवाज बुलंद करूया.
बुद्ध कबीर भीमराव फुले या धरतीवर जन्मले.
बुद्ध कबीर भीमराव फुले या धरतीवर जन्मले.
त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारी सखे ग बाई.
त्यांनी जनजीवन फुलविले ग
शेजारी सखे ग बाई. देव अंगात आल्यावर दारू गांजा हवा भरपूर.
देव अंगात आल्यावर दारू गांजा हवा भरपूर.
गंडे दोरे खर्च नंतर ग शेजारी सखे ग बाई. गंडे
दोरे खर्च नंतर ग शेजारी सखे ग बाई. गंडे दोरे खर्च नंतर ग शेजारी सखे ग बाई. आम्ही दगड मारिले. यांनी दगड मारिले. आम्ही धोंडे मारिले. यांनी धोंडे मारिले. आम्ही शेणही मारले. यांनी शेणही मारले. अगा गा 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 गा, यांनी इतिहास बदलला ग बाई. यांनी कुरघोड्या केल्या ग बाई.
यांनी इतिहास बदलला ग बाई. यांनी कुरघोड्या केल्या ग बाई. यांनी इतिहास बदलला ग बाई. यांनी कुरघोड्या केल्या ग बाई.
आम्ही अवसान घात केले. यांनी अवसान घात केले. आम्ही विश्वासघात केले. यांनी विश्वासघात केले. आम्ही विषयी पाजले. यांनी विषही पाजले. अगा गा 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 गा, यांनी
इतिहास बदलला ग बाई. यांनी कुरघोड्या केल्या ग बाई. यांनी इतिहास बदलला ग बाई. यांनी कुरघोड्या केल्या ग बाई. यांनी इतिहास बदलला ग बाई. यांनी कुरघोड्या केल्या ग बाई.
आम्ही गाथाही बुडवल्या. यांनी गाथाही बुडवल्या. आम्ही तुकडे तुकडे केले. यांनी तुकडे तुकडे केले. आम्ही गोळ्याही घातल्या.
इतिहास बदलला बाई, इतिहास बदलला बाई, इतिहास बदलला बाई.
श्रद्धा तपासल्या पाहिजे. श्रद्धा तपासल्या पाहिजे. हे सांगणारे तुम्ही कोण? हे सांगणारे तुम्ही कोण? वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासला पाहिजे. वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासला पाहिजे. तुम्हाला असं अजिबात करता येणार नाही. तुम्हाला असं अजिबात करता येणार नाही. धर्माची विधायक कृतिशील चिकित्सा केली पाहिजे. धर्माची विधायक कृतिशील चिकित्सा केली पाहिजे.
हा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? विवेकाचा अपमान.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
मंडळी ऐका, अहो मंडळी ऐका, चित्त सावध ठेवून ऐका. गोष्ट आहे इसवी सनापूर्वीची 399 सालातली, युरोप खंडातल्या ग्रीस या इवल्याशा देशातली, मूठभर, अगदी मूठभर महाजनांची लोकशाही मिरवणाऱ्या अथेन्स या नगरीची. तिथला हा माणूस, नाव त्याचं सॉक्रेटिस.
सॉक्रेटिस?
हो हो, सॉक्रेटिस, भारी विद्वान, विवेकाचं निदान.
म्हणजे आपले डॉक्टर दाभोलकर, कॉम्रेड पानसरे आणि प्राध्यापक कलबुर्गीच म्हणा की. हा, अगदी बरोबर.
पण अथेन्सच्या शासकाने भरलाय त्याच्यावर खटला. आज होणार आहे त्याचा फैसला याच चौकात नगरवासियांसमोर, कारण म्हणवतात ते स्वतःला न्यायनिष्ठूर. काय आहे बरं सॉक्रेटिसचा गुन्हा? चला तर मंडळी, पाहूयात आज पुन्हा.
सॉक्रेटिस महोदय, जे या पवित्र अथेन्स नगरीतील ज्येष्ठ नागरिक आहेत, आपल्या ज्ञान अकादमीच्या माध्यमातून ते या तरुण वर्गाला बिघडवत आहेत, त्यांच्यामध्ये पाखंडी मतांचा प्रसार करत आहेत. परंपराने चालत आलेल्या श्रद्धा, कर्मकांड, नियम यांचा आदर करण्याचा हा तरुण वर्ग झालेला आहे, कारण त्यांना ते स्वतंत्र बुद्धीने विचार करायला शिकवत आहे. म्हणूनच अथेन्सचं हे शासन चिंतित आहे. हा स्वतंत्र बुद्धीने विचार करू लागलेला तरुण वर्ग उद्या अथेन्सचं शासन उलटून टाकतील की काय, अशी साधारण भीती शासनाला वाटत आहे.
म्हणूनच आणि या सर्व अनर्थाला सॉक्रेटिस महोदयांचे धोकादायक विचार कारणीभूत आहे. म्हणूनच या समाजद्रोही गुन्ह्याबद्दल सॉक्रेटिस महोदयांना मृत्यूदंडाची शिक्षा फरमावण्यात येत आहे. आणि जर का ते आपला गुन्हा मान्य करणार असतील, अथेन्सच्या शासनाची माफी मागणार असतील, तर त्यांचा मृत्यूदंडाची शिक्षा रद्द होऊन त्यांना या राज्यातून हद्दपार करण्याची शिक्षा फरमावण्यात येत आहे.
माफी मागा गुरुजी, माफी मागा, शिक्षा कमी होईल. माफी मागा गुरुजी.
माझ्या तरुण मित्रांनो, माझ्यावरचं तुमचं प्रेम किंबहुना विवेकावरचं तुमचं प्रेम पाहून मला प्रचंड आनंद होत आहे. पण एक सांगू तुम्हाला, आज जर का या मर्त्य देहावर लोभ ठेवून मी यांची माफी मागितली तर उद्या आपण कधीही न केलेल्या अपराधाबद्दल हे आपणास शासन करतील. पशुपेक्षाही हीन जीवन आपणा सर्वांना जगावं लागेल. त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे आपण आपलं विचार करण्याचं स्वातंत्र्य गमावून बसू. मग मला सांगा, माझा हा नष्ट होणारा देह तुम्हाला हवा आहे की विचारांचं चिरंतन टिकणारं स्वातंत्र्य? सांगा मला, काय हवं आहे तुम्हाला?
विचारांचं चिरंतन स्वातंत्र्य, विचारांचं चिरंतन स्वातंत्र्य, विचारांचं चिरंतन स्वातंत्र्य.
सॉक्रेटिस, कसलं आले हे विचारांचं चिरंतन स्वातंत्र्य?
विचारांचं चिरंतन स्वातंत्र्य म्हणजे विचार करण्याचं स्वातंत्र्य, विचार करून अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य, जो की माणसाचा मूलभूत अधिकार आहे महाशय.
सॉक्रेटिस, याच अधिकाराचा तू गैरवापर करत आहेस. या इथल्या तरुणांची डोकी बिघडवत आहेस.
हेच तर तुमच्या दुःखाचं कारण आहे महाशय. आजचा तरुण, आजची तरुणी जर का विचार करू लागली, विचार करून स्वयंप्रकाशित होऊ लागली, तर ते उद्या तुमचं शासन उलथून टाकतील की काय, ही भीती आपणास सतावते महाशय.
सॉक्रेटिस, तुझ्या या समाजद्रोही गुन्ह्याबद्दल तुला विष प्राशन करण्याची शिक्षा फरमावण्यात येत आहे.
सत्यासाठी मी विषही अगदी आनंदानं प्राशन करीन.
पहिला झेंडा रोविला बुद्धानं, म्हणाला दुःख नाही दैव जात, दुःख नाही दैव जात, दुःख नाही दैव जात. त्याच्या मागे लबाडांचा हात, करू लबाडीवर मात, करू लबाडीवर मात, करू लबाडीवर मात. जगात दुःख आहे हो, दुःखाला कारण आहे हो, दुःख नष्ट करता येते हो, दुःख नष्ट करता येते, दुःख नष्ट करता येते.
देवा रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. म्हणा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
थांबा. आपणामुळे तुकाराम बोल्होबा आंबिले कोण आहेत? कोण आहे तुकाराम?
हो, मीच आहे.
मी धर्मपीठाचा आदेश घेऊन आलो आहे.
धर्मपीठाचा आदेश? कसला धर्मपीठाचा आदेश?
ऐका. श्रीयुत तुकाराम बोल्होबा आंबिले, राहणार देहू, आपण करत असलेल्या धर्मचिकित्सेच्या गुन्ह्याबद्दल आपणावर खटला भरण्यात आला आहे. याबद्दल आपले काही म्हणणे असेल तर ते धर्मपीठासमोर मांडावे.
मी तुकाराम बोल्होबा आंबिले धर्मपीठाच्या आदेशानुसार आपणासमोर हजर झालो आहे.
तुकाराम बोल्होबा आंबिले, आपण धर्माबद्दल लोकांमध्ये गैरसमज पसरवत आहात. गेल्या हजारो वर्षांच्या धर्म परंपरेच्या इतिहासाला आजवर धर्माला कुणीही प्रश्न विचारले नाही जे आपण विचारत आहात. आपण आपले हे वर्तन धर्मद्रोही आहे. आपण धर्मपीठाचे गुन्हेगार आहात. हे आपणास मान्य आहे?
मान्य आहे का? धर्म म्हणजे काय हो महोदय?
धर्म म्हणजे
तुका म्हणे वर्णा धर्म अवघे आहे समब्रह्म, मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव.
तुका म्हणे वर्णा धर्म अवघे आहे.
हेच आम्हाला नको आहे.
आणि तू नाहक प्रश्न उपस्थित करून देव आणि धर्माची बदनामी करतो आहेस.
महोदय, मी नाहक प्रश्न उपस्थित करीत नाही. मी लोकांना खरा धर्म आणि खरा देव समजावून सांगतो आहे. धर्माची विधायक चिकित्सा करतो आहे.
तुकारामा, प्रश्न विचारण्याचा अधिकार तुला रे कुणी दिला?
कोणी दिला?
जन्माने तू शूद्र. धर्मशास्त्रानुसार धर्म सांगण्याचा अधिकार फक्त आम्हासच दिलेला आहे.
कळले? आपण म्हणता ते धर्मशास्त्र कोणी निर्माण केले हो?
कोणी म्हणजे साक्षात परमेश्वराने. आणि तुझ्या या फिजूल प्रश्नांना उत्तर द्यायला धर्मपीठ बांधील नाही. धर्मपीठाच्या सर्वोच्च न्यायासनासमोरचे तुझे हे वर्तन
धर्मद्रोही असल्याचे सिद्ध करते.
कळले? महोदय, मी कोणताही अधर्म करीत नाही. तुम्ही मला शूद्र जरी समजत असले तरी आधी मी एक माणूस आहे, म्हणून माणसाच्या मुक्तीचा विचार मी त्यांना सांगतो आहे. धर्माची विधायक चिकित्सा शिकवतो आहे. सत्याला सत्य आणि असत्याला असत्य म्हणवताना मला कोणाच्याही परवानगीची गरज नाही. आणि तुमच्या धर्मात असले काही लिहिले असेल तर असला हा धर्म आणि असले धर्मपीठ मला मान्य नाही.
द्रोह, द्रोह, केवढा मोठा हा धर्मद्रोह. अरे तुकारामा, कुठे रे चढशील हे पाप? हजारो वर्षांच्या धर्म परंपरांना तू सुरुंगा लावायला निघालास. थांब, तुझा पक्का बंदोबस्त करतो.
जरी माझी कोणी कापतील मान, तरी नको आण वदो जीवा. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन.
पाप, पाप, महापाप. अरे तुकारामा, धर्म बुडव्या शिंच्या, तू तर आमचा धर्म बुडवायला निघाला आहेस. हे समस्त धर्मप्रिय जन हो, धर्मसेवक हो, हा तुकाराम आपल्या धर्माची महतीच मानायला तयार नाही. त्यामुळे उद्या आमचा धर्म शिल्लक राहणार नाही. सबब तुकारामाने अभंग न लिहिण्यास आणि त्याने रचलेले अभंग इंद्रायणीमध्ये बुडवून समूळ नष्ट करण्याचे आदेश धर्मपीठ देत आहे. शिवाय त्याला कठोर शासनही करत आहे.
कठोर शासन?
सत्या सत्याशी मन केले ग्वाही, मानेले नाही बहुमता. सत्या सत्याशी मन केले ग्वाही, मानेले नाही बहुमता. सत्या सत्याशी.
गेला गेला कोठे तुका,
गेला गेला कोठे तुका,
कोणालाही नाही ठावा,
कोणालाही नाही ठावा.
शूद्राने का वेद म्हणावा,
शूद्राने का वेद म्हणावा, चौरंगाचा कावा. गेला गेला कोठे तुका, गेला गेला कोठे तुका.
एक गाव एक पाणवठा
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
एक गाव एक पाणवठा
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
रोखा रोखा रोखा,
बुवाबाजी रोखा,
रोखा रोखा रोखा,
बुवाबाजी रोखा.
ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराला मूठमाती
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराला मूठमाती
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे.
विरोधी कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. जादूटोणा विरोधी कायदा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. गेली 18 वर्ष रखडलेला जादूटोणा विरोधी कायदा येत्या पावसाळी अधिवेशनात मांडण्याचे आश्वासन माननीय मुख्यमंत्री यांनी दिले होते, परंतु ते त्यांनी न मांडल्यामुळे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आंदोलन करीत आहेत. तरी आपण त्यांच्याशी थेट संपर्क साधूया. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर, गेली 25 वर्षे आपण अंनिस ही संघटना चालवित आहात, नेमकी तिची भूमिका काय?
मला तुम्हाला या ठिकाणी असे सांगावेसे वाटते की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती एका चतुर्सूत्रीवर आधारित काम करते. ती अशी: नंबर 1,
शोषण करणाऱ्या व फसवणूक करणाऱ्या अंधश्रद्धांना विरोध करणं.
नंबर 2,
वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार व प्रसार करणं.
नंबर 3,
धर्माची विधायक चिकित्सा करणे.
आणि नंबर 4,
समविचारी संघटनांना जोडून घेणे.
आणि या चतुर्सूत्रीला अनुसरूनच आमच्या समितीचे काम या पुढेही चालू राहील.
डॉक्टर, गेली 18 वर्ष रखडलेला जादूटोणा विरोधी कायदा पास होण्यासाठी आपण कोणकोणती आंदोलने केली आणि पुढे काय करणार आहात?
सरकारने आजपर्यंत जादूटोणा विरोधी कायदा पास करावा यासाठी आम्ही अनेक आंदोलने केली, त्यामध्ये उपोषणे केली, स्वतःच्या थोबाडीत मारून घेतल्या, एवढंच काय सरकारला निवेदने पाठवली, अहो स्वतःच्या रक्ताने पत्रे सुद्धा लिहिली. पण उन्हाळी, हिवाळी आणि पावसाळी अधिवेशनांची आश्वासनेच मिळाली. पण जोपर्यंत हा कायदा पास होणार नाही तोपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करू आणि विवेकी मार्गाने लोकशाही पद्धतीने या आंदोलन करीत राहू.
डॉक्टर, समितीच्या माध्यमातून अनेक संवेदनशील प्रश्नांना हाताळताना आपल्यावर काही व्यक्तींचा व संघटनांचा रोष आहे, याची आपणास भीती वाटत नाही का?
छे, भीती अजिबात वाटत नाही. आणि हे काम मी एकटाच करतो असंही नाही, तर फुले, शाहू, आंबेडकर यांचा चालत आलेला वारसा आणि चळवळीतील असंख्य साथीदारांची साथ माझ्या बरोबर आहे. मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की सत्य शोधताना जी किंमत आम्हाला मोजावी लागेल ना, ती मोजण्याची आमची तयारी आहे. मला हे ठाऊक आहे, समोरच्या गर्दीतला कुणीतरी माझ्यावर गोळी झाडायला टपून बसला, पण मला त्याला असे सांगायचे वाटते की मित्रा, तुझ्या बंदुकीची भीती मला अजिबात वाटत नाही, कारण त्या बंदुकीच्या पाठीमागे जे हात असतात ना, ते भ्याड भित्र्या माणसाचे. म्हणून टाक ती बंदूक, सोड ती भीती आणि चल आपण दोघे मिळून शोधूया प्रकाशाच्या नवीन वाटा. आणि समजा या अविवेकी शक्तींनी माझे काही बरे वाईट केले तर चळवळ थांबणार नाही, ती अशीच चालू राहील याची खात्री मला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असलेले माझे असंख्य कार्यकर्ते परिवर्तनाचा हा विचार असाच तेवत ठेवतील आणि विवेकी आणि विवेकी समाजाचे चित्र साकारण्यासाठी आंदोलन करत आहे.
धन्यवाद डॉक्टर. इथून पुढील आपल्या वाटचालीस आमच्या चॅनलकडून आपणास आणि आपल्या चळवळीस हार्दिक सदिच्छा.
धन्यवाद. खरा शिवाजी कोण होता?
रयतेचा राजा होता.
खरा शिवाजी कोण होता?
रयतेचा राजा होता.
धर्मवाद के खिलाफ आम जनता एक हो.
एक हो, एक हो.
धर्मवाद के खिलाफ आम जनता एक हो.
एक हो, एक हो. आपल्यासोबत ज्येष्ठ विचारवंत, उपेक्षितांच्या अनेक चळवळी चालवणारे कोल्हापूरचे कॉम्रेड गोविंदराव पानसरे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार कॉम्रेड.
नमस्कार.
कॉम्रेड, आपण गेली अनेक वर्ष उपेक्षितांच्या प्रश्नांवर संघर्ष करीत आहात, चळवळी चालवित आहात. आपला नेमका कशाला विरोध आहे?
मी ज्या कार्ल मार्क्सचा अनुयायी आहे, तो मार्क्स म्हणतो, डाऊट एव्हरीथिंग, शंका घ्या, प्रश्न विचारा. आपल्याकडे प्रश्न विचारण्याची परंपरा फार प्राचीन कालापासूनची आहे. ज्यांनी ज्यांनी अगदी तुकोबा, बसवण्णा, त्याच्याही आधी गौतम चार्वाकापासून ते आत्ताच्या डॉक्टर दाभोलकरांपर्यंतचे ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, प्रश्न विचारले, त्यांना संपवून टाकण्याचा प्रयत्न इथल्या प्रतिगाम्यांनी केला आहे. विचार पटले नाही तर शंका घ्या, चर्चा करा, टीका करा, प्रश्न विचारा, पण विचार पटत नाहीत म्हणून बंदुकीने गोळ्या चालवा आणि खून करा, याला शौर्याचं प्रतीक मानलं जातं. हे चूक आहे. अहो, बंदुकीच्या गोळीने माणूस मरतो, विचार मरत नाहीत, हे ह्यांना कळत नाही. आपल्या देशात एका वृद्धाचा, 80 वर्षाच्या म्हाताऱ्याचा महात्मा गांधींचा खून केला जातो. आज 65 वर्षानंतरही त्याचे समर्थन केले जाते. आपल्या देशात जाणीवपूर्वक संभ्रमावस्था निर्माण केली जाते. म्हणजे महात्मा गांधींचा जय जयकार करायचा की नथुराम गोडसेचा, ही संभ्रमावस्था जाणीवपूर्वक निर्माण केली जात आहे. माझा विरोध या नथुरामवादी प्रवृत्तींना आहे. आपल्याकडे लोकांना एक घाणेरडी सवय आहे, ते म्हणजे इतिहासाचं विकृतीकरण करायचं. म्हणजे शिवाजी महाराज गोब्राह्मण प्रतिपादक होते. अहो असतीलही, पण ते काय त्यांच्या पुरतेच मर्यादित होते? शिवाजी महाराजांच्या सैन्यात मदारी मेहतर, दौलत खान, इब्राहिम खान, शिवा काशी, जीवा माला, अनेक जाती धर्माचे लोक होते. ते काय उगीच नाही. शिवाजी राजांवर जीव ओवाळून टाकायला तयार होते. शिवाजी हा कोणा एका जाती धर्माचा राजा थोडाच होता. शिवाजी कोण होता? रयतेचा राजा होता, शेतकऱ्यांचा राजा होता. माझा विरोध या इतिहासाचं विकृतीकरण करणाऱ्यांना आहे. मी अत्यंत जबाबदारीने एक विधान करतो की महाराष्ट्रात पुरोगामी राहिलेला नाही. आपल्याला त्याला पुरोगामी करायचं आहे. लोकांना शहाणं करावं, शहाणपणाला पर्याय नाही. अहो, तत्वज्ञानाचा पराभव तत्वज्ञानानेच करावा. विचारांचा पराभव शस्त्राने होऊ शकत नाही, तो विचारानेच करायला पाहिजे.
आपण ना चळवळी करणाऱ्यांनी शत्रू मित्र विवेक जोपासणं फार गरजेचं आहे. कालचा शत्रू आजचा मित्र असू शकतो. सेंटर टू लेफ्ट जेवढे आहेत तेवढे आपले म्हणा. एकत्रित लढाई लढा, संघर्ष करा, विजय नक्की आपलाच आहे. लोक मला म्हणतात, पानसरे तुम्ही फार जहाल बोलता. आता मी स्पष्ट बोलतो आणि स्पष्ट बोलणं जहाल वाटतं तर जहाल बोलतो. आता माझं वय 82 वर्ष. माझं जर कोणाला काही बरं वाईट करायचं असेल तर खुशाल करावं, मी कोणाला घाबरत नाही.
धन्यवाद कॉम्रेड. पानसरे!
माणूस मारला, माणूस मारला, माझा माणूस मारला.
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 अंधश्रद्धा निर्मूलन करताना
अंधश्रद्धा निर्मूलन करताना क्रोधापेक्षा करुणेची गरज आहे. उपहासापेक्षा आपुलकीची गरज आहे. क्रोधापेक्षा करुणेची गरज आहे. उपहासापेक्षा आपुलकीची गरज आहे.
डॉक्टर दाभोलकर, कॉम्रेड पानसरे, प्राध्यापक कलबुर्गी यांच्या जाण्यानं घरोघरी पणत्या देवणार आहेत.
अंधाराच्या विरोधात त्या आता एल्गार पुकारणार आहेत.
त्या सर्व पणत्यांचं परस्परांशी एकच नातं आहे.
होय, आम्ही सूर्य पाहिला आहे. होय, आम्ही सूर्य पाहिला आहे.
संकटे दाही दिशा जळली, झुंजायाची नशा.
संकटे दाही दिशा जळली, झुंजायाची नशा. संकटे दाही दिशा जळली, झुंजायाची नशा.
त्यातून जिंकायाची आशा कधी सुटायाची नाही. त्यातून जिंकायाची आशा कधी सुटायाची नाही. सावल्या जरी गर्दत आम्ही विवेकाची वाट. सावल्या जरी गर्दत आम्ही विवेकाची वाट, खुल्या विचारांची पाट दूर वाटायाची नाही. खुल्या विचारांची पाट दूर वाटायाची नाही. जग बदलायाचे युद्ध आता हटायाचे नाही. जग बदलायाचे युद्ध आता हटायाचे नाही. किती घाव पडू देत मग तुटायाचे नाही. किती घाव पडू देत मग तुटायाचे नाही. घालू हातामध्ये हात फुलू पुन्हा एक साथ. संकटे दाई दिशा जडली झुंजायाची नशा. संकटे दाई दिशा जडली झुंजायाची नशा. संकटे दाई दिशा जडली झुंजायाची नशा.
विचारांची लढाई विचारानेच लढले, सत्यासाठी शेवटी आचारानेच भांडले. ते जाण नव्हते, ते पळूनही गेले नाही. रणांगणी लढताना ते गळूनही गेले नाही. सत्यासाठी लढणारे सत्याग्रही शहीद झाले. शेवटी हरले धर्मांध, ते नित्याग्रही अमर झाले. सत्याचे सच्चे सैनिक सत्यासाठी लढत राहिले. खोट्याला हरवण्यासाठी छातीवर गोळ्या झेलत राहिले. छातीवर गोळ्या झेलत राहिले.
संकटे दाई दिशा जडली झुंजायाची नशा.
संकटे दाई दिशा जडली झुंजायाची नशा. संकटे दाई दिशा जडली झुंजायाची नशा.
त्यांनी सॉक्रेटिसला विष पाजलं,
पण विचार संपले नाही. त्यांनी येशू ख्रिस्ताला क्रुसावर चढवलं, पण विचार संपले नाही.
त्यांनी तुकोबांच्या गाथा बुडवल्या,
पण विचार संपले नाही. त्यांनी महात्मा गांधीजींचा खून केला, पण विचार संपले नाही.
त्यांनी डॉक्टर दाभोलकर, कॉम्रेड पानसरे आणि प्राध्यापक कलबुर्गी यांचा गोळ्या झाडून खून केला,
पण विचार संपले नाही आणि संपूही देणार नाही.